माननीय प्राध्यापक रमेश पानसे सर यांना विनंती करतो.
बंधू भगिनींनो, वेळेअभावी सगळ्यांची नावं घेत नाही, परंतु मी जे बोलतोय ते सगळ्यांनाच उद्देशून बोलतो असं गृहीत धरा. प्रथमतः मला या छोट्या मुलांचं अभिनंदन करायचं आहे. वक्तृत्व आणि हस्ताक्षर हे आयुष्यातले दोन मोठे दागिने आहेत, हे या मुलांनी आणि त्यांच्या पालकांनी लक्षात ठेवावं. ज्याचं हस्ताक्षर सुंदर असतं त्यांचं आयुष्य सुंदर जातं. म्हणून हस्ताक्षर सुंदर होण्यासाठी लहानपणापासून प्रयत्न व्हावे अशा तऱ्हेची एक अपेक्षा आपली सगळ्यांची असते. त्याचबरोबर वक्तृत्व ही गोष्ट केवळ पारितोषिक मिळवण्यापुरती मर्यादित नसते, तर आयुष्यामध्ये परस्परांशी संवाद करणारी जी भाषा असते त्या भाषेची समृद्धी वक्तृत्व स्पर्धातनं हळूहळू निर्माण होत असते. त्यामुळे या सर्व मुलांचं मी अभिनंदन करतो आणि मग मी ग्राममंगल विषयी थोडंसं बोलणार आहे आपल्याशी. आनंद आहे मला आपण बोलावलात, आमच्या संस्थेचा सत्कार केलात. जिथे ती तुम्ही व्हिडिओ क्लिप थांबली तिथपर्यंतच खरं तर अत्यंत पवित्र असं काम ताराबाई मोडक आणि अनुताई वाघांनी केलेलं आहे. माझं भाग्य असं की मला अनुताई वाघांच्या बरोबर 12 वर्ष काम करता आलं. त्यांना मी माझ्या गुरु मानतो आणि त्यांनी आणि मी एकत्र येऊनच ही एक नवी संस्था ग्राममंगल नावाची एका जंगलाच्या टोकाला पालघर जिल्ह्यामध्ये स्थापन केली 1982 साली. आता या संस्थेला 42 वर्ष पूर्ण झालीत. काय केलं या संस्थेनं? माझ्या डोळ्यासमोर मी बसल्या बसल्या एक पट आणत होतो की ग्राममंगल कसं विकसित होत गेलं. मला 2-3 महत्वाच्या गोष्टी दिसल्या. पहिली गोष्ट अशी की आम्ही जेव्हा त्या जंगलात आदिवासींच्यात उतरलो तिथे शाळेचा आणि शाळेतल्या शिक्षणाचा स्पर्शही झालेला नव्हता, किंवा आजच्या आकडेवारीच्या भाषेत बोलायचं झालं तर 0 प्रमाण साक्षरतेचं होतं. आणि अशा ठिकाणी जिथे मुलांच्या जवळपास सुद्धा शिक्षण व्यवस्था पोचलेली नाही त्या ठिकाणी आम्हाला काम करायचं होतं.
आजूबाजूच्या जंगलात, जंगल मी म्हणतो तेही आता कमी होत गेला, हा वेगळा विषय, परंतु त्या जंगलात त्यावेळेस ही जी मुलं आहेत ना, ही मुलं जंगलाशी अधिक जुळलेली होती, शाळेशी कधीच जुळलेली नव्हती. त्यामुळे आमच्या पुढे, मी थोडक्यात बोलतोय त्यामुळे एक एक उडी मारत बोलतो, त्यामुळे आमच्या पुढचा ह्या मुलांच्या शिक्षणाला भिडण्याचा जो प्रयत्न होता, ह्या प्रयत्नात तीन महत्वाच्या अडचणी होत्या. अगदी पहिली अडचण मुलांना शाळेची येती करणं. अहो, जी मुलं वाऱ्याबरोबर खेळतात आणि पाण्याबरोबर धमाल उड्या मारत नाचतात, बागडतात, सुंदर नृत्य करतात, ह्या मुलांना या शाळेच्या पठडीत बसवणं म्हणजे त्यांच्यासाठी तो तुरुंगवास होता आणि आमच्यासाठी ती क्रूरता होती. त्यामुळे साहजिकच मुलांना येती करायचं असेल तर आनंदाने येती करणं अशा तऱ्हेचा एक विचार आम्ही केला. ज्यापासून मुलांना आनंद होईल अशाच गोष्टी सुरुवातीला त्यांच्या पुढे गेल्या पाहिजेत आणि त्याच्यातून आनंदमय शिक्षणाची एक नवी संकल्पना जन्माला आली. मुलं हळूहळू यायला लागली. त्यांनी केव्हाही यावं आणि केव्हाही शिकावं अशी आमची पद्धत होती. त्याला मुक्त शाळा असं आम्ही म्हणायला लागलो. मुक्त शाळा मुलांसाठी मुक्त, आमच्यासाठी दिवसभर बसण्याची. या शाळेमधला दुसरा प्रश्न होता आलेल्या मुलांना टिकती करणं. कारण ही मी तुम्हाला सांगितलं की ही मुलं निसर्गाची बाळं होती. पालकांना असं आवर्जून वाटतही नव्हतं. पालकांकडे गेलो, तुमच्या मुलाला शाळेत पाठवा, जा की घेऊन, म्हणजे त्यांचीही ती जबाबदारी नव्हती. आणि अशा परिस्थितीत शाळेत आणणं, येती करणं आणि आल्यानंतर टिकती करणं हा आमचा दुसरा प्रश्न होता. टिकती करण्याचा आम्हाला मार्ग सापडला तो दोन गोष्टींमध्ये, त्याचेच पुढे सिद्धांत झाले. पहिली गोष्ट म्हणजे मुलांना यायला आनंद वाटला पाहिजे म्हणून खेळ, गाणी, गोष्टी यांचाही वापर केला, पण त्याच्याही पलीकडे जाऊन डोंगरांवर जाणं, नद्यांमध्ये पोहणं ह्याही आमच्या नित्याच्या गोष्टी झाल्या. मुलांना आनंदी वातावरणातच जर का शिकायला मिळालं तर मुलं चांगली शिकतात असा माझा नंतर एक सिद्धांत ठरला. म्हणजे तो असा आहे की आनंदाने शिकलं तर मन एकाग्र होतं. मन एकाग्र झालं तर विषय नीट समजतात आणि विषय नीट समजले तर ते कायम लक्षात राहतात आणि कायम लक्षात राहिले तर आयुष्यात त्या ज्ञानाचा केव्हाही गरजेनुसार वापर करता येतो. अशा तऱ्हेचा एक सिद्धांत आमचा त्याच्यातून निर्माण झाला. दुसरी महत्वाची गोष्ट, या आनंदाला जोडून आम्ही सगळे लोक खरं तर अभ्यासक आहोत. Neurology, neuropsychology, linguistics, anthropology, अनेक गोष्टींचा आम्ही अभ्यास करत गेलो. आमची टीम अभ्यास करत गेली आणि नव्या शिक्षणाला नेमकं काय हवं हे हळूहळू आम्हाला कळायला लागलं. त्याच्यातून नवा विचार आला की मुलांना येती केलं, आल्यावर टिकती केलं. आता सगळ्यात मोठा प्रश्न होता त्यांना शिकती करण्याचा प्रश्न. आता आलेली मुलं जर का शिकली तर न येणारी मुलं येतील आणि आलेली मुलं टिकतील, अशा तऱ्हेचं एक चक्र विचारांचं सुरू झालं. आणि याच्यातून आम्ही मुलांना टिकण्यासाठी शिक्षणाची जी पद्धत वापरायला सुरुवात केली त्याच्याविषयी ते अनंत प्रयोग झाले. माझ्यासारख्याची एक गोष्ट लक्षात घ्या की आम्ही तुमच्यासमोर बोलतो तेव्हा आम्ही आमची यश सांगतो, अपयश त्याच्यापेक्षा अधिक असतात ती आम्ही गाळून टाकत असतो. कारण शेवटी घडणं महत्वाचं आहे, काय घडलं हे महत्वाचं आहे ऐकणाऱ्यांसाठी. मुलं यायला लागली, टिकायला लागली, शिकायला लागली, मग पाड्या पाड्यांमध्ये त्याचा विस्तार होत गेला आणि ह्या विस्तारातून हळूहळू त्या भागातली शिकणारी पहिली पिढी वाढायला लागली. आणि मग ह्या पहिल्या पिढी नंतर दुसरी पिढी, नंतर आता चौथी पिढी आहे की जी चौथी पिढी आता आमच्या शाळेमध्ये येते. आता जिथे 0 साक्षरतेचं प्रमाण होतं तिथे आता मोजलेलं नाहीये, कारण आपल्या इथे 11 साली आणि 21 साली होणारी जनगणना झाली नाही म्हणून, पण माझा अंदाज सांगतो की आमच्या निदान परिसरामध्ये 90 ते 95% हे लिटरसीचं प्रमाण आता झालेलं आहे. आमच्या शाळेतनं मुलं शिकतात असं नाही, तर मुली शिकतात, किंबहुना आमच्या दोन्ही शाळांमध्ये मुलांपेक्षा मुलींची संख्या अधिक आहे. हे एक जाता आता लक्षात घेण्यासारखं आहे. त्याचे एक सामाजिक परिणामही खूप झाले, त्यावर मी आता बोलत नाही. थोडक्यात कुठली तरी समस्या असली की शिक्षणाला वळण मिळतं आणि शिक्षणाला वळण मिळालं की शिक्षणातले नवे प्रयोग करायला एक प्रकारचा उत्साह आपल्याला येतो, अशी आमच्या सगळ्यांची स्थिती झाली.
आज काय आहे, ग्राममंगलचा जर का आढावा घ्यायचा झाला तर मी 3 मिनिटात असा आढावा घेईन आपल्या पुढे. गोष्ट नंबर 1, आम्हाला फार मोठ्या संस्थांबरोबर काम करायला मिळालं. उदाहरणार्थ युनिसेफ बरोबर अनेक वर्ष आम्ही काम करत होतो, त्याचबरोबर रतन टाटा ट्रस्ट बरोबर काम करत होतो, MKCL बरोबर, महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन बरोबर काम करत होतो आणि इतर लहान मोठ्या अनेक संस्थांबरोबर काम करत होतो. आमच्याकडे एकदा शिक्षण खात्यानी आणि महिला आणि बालकल्याण खात्यानी 2000 अंगणवाड्या ग्राममंगलकडे सुधारण्यासाठी दिल्या. 3.5 वर्ष आम्ही या 2000 अंगणवाड्यांबरोबर काम केलं आणि त्याच्यातून अंगणवाडीचं प्रशिक्षण कसं असावं, शिक्षकांच्या जबाबदाऱ्यातनं कसे बदल व्हावेत आणि मुख्य सगळं सगळीकडे कसं करता येईल याचे काही नमुने तयार झाले. आणि सांगायला हरकत नाही, थोडंसं आनंदाने सांगायला हरकत नाही की नवीन शिक्षण धोरणात बालशिक्षणाच्या बाबतीत आणि त्यातही अंगणवाड्यांच्या बाबतीत जे काही नवीन मांडणी झाली आहे त्याला या आमच्या 2000 शाळांच्या प्रयोगाचा फायदा झालेला आहे, उपयोग झालेला आहे. आणखीन एक संधी अलीकडच्या काळात आम्हाला मिळाली. कोविडच्या पूर्वीच्या काळात 15 ते 19 या वर्षांमध्ये आम्ही महाराष्ट्र शासनाबरोबर हातात हात घालून ग्राममंगलनी काम केलं आणि जवळजवळ त्या काळात 3000 शिक्षक अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण आमच्या हातनं झालं, हजारो शिक्षकांचं झालं. त्याच काळात वाईला एक संपूर्ण रचनावादी शिक्षणाची शाळा 10वी पर्यंतची उभी राहिली आणि या सगळ्याचा परिणाम असा झाला की त्या 5 वर्षात जेव्हा शासन आणि खाजगी क्षेत्र एकत्र येतं, एकाच विचाराने येतं, एकच उद्दिष्ट घेऊन जेव्हा जातं, तेव्हा सुमारे महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदेच्या 50,000 शाळांमध्ये रचनावादाचं बी रोवलं गेलं. मला असं वाटतं ही मोठी क्रांती होती त्या काळात. शासनालाही कळलं की नेहमीची पारंपरिक पद्धती टाकून द्यायला हवी आहे, जी कालबाह्य झालेली आहे, जी जगात कुठेही वापरली जात नाही, घोकून शिकण्याची. आमचं काम करून शिकण्याचं आहे आणि करून शिकण्यावर असलेली जी आधारलेली जी काही पद्धत आहे त्याला आपण थोडक्यामध्ये रचनावादी शिक्षण असं म्हणूया. आता एक तिसरा आम्हाला आजचा जो खरा प्रश्न काय आहे, नवीन शिक्षण धोरण जे काही 20 सालानीला निर्माण झालं, स्वीकारलं गेलं सरकारकडनं, 5 वर्ष ते अंमलात आणण्याची तयारी झाली, केंद्राची झाली, महाराष्ट्र सरकारचीही झाली, आणि आता ह्या वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे 1 एप्रिल पासून हे धोरण आता अंमलात येणार आहे. हे जे काही धोरण अंमलात येणार आहे या धोरणामध्ये एकाला एक नवा प्रश्न त्यांनी मांडलेला आहे आणि आपण सगळ्यांनी तो लक्षात घ्यावा की मग माझं भाषण त्या एका प्रश्नासाठी आहे असंच तुम्ही माना. आपल्या देशातला सगळ्यात मोठा शैक्षणिक प्रश्न हा अत्यंत फाउंडेशनल लेवलला, खालच्या पातळीला आहे, इयत्ता पहिली दुसरीतला आहे. मुलं शाळेत 2 वर्ष पहिली दुसरीत जातात, शिक्षक शाळेत जातात, प्रामाणिकपणे शिकवतात, सगळं काही नीट आहे, शासनाची मदत आहे, आणि तरीही ऐका मित्रांनो, तरीही आपल्या देशातली पहिली दुसरीतली 65% विद्यार्थी लेखन वाचन गणन शिकत नाहीत. हा आजचा आपला ताजा हा पुरातन प्रश्न आहे, पण आज तो आपण धसाला लावायचा धाडस करतो आहोत. ग्राममंगलनी याच्यासाठी एक योजना काढली, त्याला आम्ही विकास घर असं म्हणतो. ही शाळा बाह्य अशा तऱ्हेची व्यवस्था आहे. आमच्या शिक्षिका ज्या या विषयात म्हणजे लेखन वाचन गणन कसं उत्तम येईल याच्या ज्या कृतिशील पद्धती आहेत, साधनांच्या साह्याने करायच्या पद्धती आहेत, मेंदू आधारित शिक्षणाच्या संकल्पनांच्या साह्याने करण्याच्या पद्धती आहेत, या सगळ्या पद्धती घेऊन आमच्या शिक्षिका तयार होतात. आणि साधारणपणे माझा अंदाज, आत्ताचा नवा प्रयोग, अगदी नव्या 3 विकास घरं निर्माण केली आणि 3च महिने ठेवली. या 3 महिन्यात अजिबात लिहिता वाचता न येणारी मुलं काही प्रमाणात तोडकं मोडकं वाचू लागली. आम्हाला यातनं यशाचा मार्ग दिसला. आज या ग्राममंगलची महाराष्ट्रात महाबळेश्वर, पाचगणी, वाई हा जो पट्टा आहे, या पट्ट्यातल्या खेड्यांमधनं 68 विकास घरं चालू आहेत. प्रश्न हा आहे मुख्य, मुलांना पहिली दुसरीतच पहिली दुसरीच आलं पाहिजे, हा एकमेव उद्दिष्ट आहे. किंवा सरकारच्या भाषेत सांगायचं झालं तर एकसूत्री कार्यक्रम आहे आमचा.
लोणावळ्याच्या जवळ कामशेत म्हणून गाव आहे, तिथनं आतल्या बाजूला 48 खेडी आहेत डोंगरातली आणि तिथे आता आमची 48 विकास घरं उभी राहिलेली आहेत. कोल्हापूरमध्ये 50 विकास घरं उभी राहिलेली आहेत आणि आता मी पालघर जिल्हा हाती घेतलेला आहे. ज्या कोणाला माझ्याबरोबर या क्षेत्रात काहीतरी काम करायचं असेल, प्रयोगशील काम करायचं असेल, समाजकार्य म्हणून करायचं असेल किंवा शिक्षण कार्य म्हणून करायचं असेल तर त्यांनी मला जरूर भेटा. मला माणसांची गरज आहे. मुद्दा असा आहे की ही सगळी कामं करत असतानाच आणखीन 2 संधी आम्हाला मिळालेल्या आहेत. एक म्हणजे महाराष्ट्रामध्ये गेली 5 वर्ष जी काही नवीन शिक्षण धोरण अंमलात आणण्यासाठीची तयारी चाललेली आहे, या तयारीत सातत्याने माझ्या सहकारी सुषमाताई पाध्ये या शासनाबरोबर गेली 3-3.5 वर्ष काम करतायत. आणि दुसरं, नवं सरकार आलं, नवे शिक्षण मंत्री आले दादासाहेब भुसे, त्यांनी 30 तारखेला म्हणजे 30 जानेवारीला आपल्याकडे शिक्षण मंत्र्यांची धुरा घेतली आणि 31 तारखेला सकाळी ते कुठे आले पहिले तर ग्राममंगलमध्ये आले की मला आता खऱ्या अर्थानं शिक्षण समजावून घ्यायचंय. मोठेपणा त्यांचा आहे, समजावून घ्यावंसं वाटणं आपला विषय. आणि आज सांगायत ते बोलतात कमी, ऐकतात जास्त, हा त्यांचा गुण माझ्या लक्षात आलेला आहे. सांगायचं कारण आता नवीन एक सुकाणू समिती नेमली आहे. कशासाठी? नवं शिक्षण धोरण या 1 एप्रिलपासनं अंमलात आणायचं आहे महाराष्ट्रभर. हे अंमलात आणण्यासाठी एक सुकाणू समिती नेमली आहे आणि त्याच्यात त्यांनी माझाही समावेश केलेला आहे. आपलं कौतुक आपण सांगू नये, मी ग्राममंगलचं कौतुक सांगतोय की ग्राममंगलच्याकडे मंत्र्यांनी येणं आणि मंत्र्यांना असं वाटणं की ग्राममंगलची मदत त्यासाठी घ्यावी, हा ग्राममंगलच्या यशाचा भाग आहे. कारण ग्राममंगल म्हणजे रमेश पानसे नव्हेत, तर ग्राममंगल म्हणजे अनेक लोक आहेत, एक मोठी टीम यासाठी काम करते आहे. त्यामुळे हे सगळं श्रेय त्यांचंच आहे. आज तुम्ही मला इथे बोलवून जो काही सत्कार केलात तोही सगळा सत्कार मी त्यांच्या सहज स्वीकारलेला आहे असं.